काजळा पाटी आहे, इकडे जालन्याला जाणारा रस्ता आणि इकडं अंबड बीडला जाणारा आणि इकडून काजळामध्ये बुद्ध विहार आहे. बघा, मी मूर्ती दाखवत आहे. आज 12 डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्ताने धम्म परिषद आहे. हे धम्म परिषद आहे, मी जात आहे धम्म परिषदला. तर पूर्ण हा व्हिडिओ करा आणि मी दाखवतो माझ्या पद्धतीनं, कारण हे मी गावगाव तिथं प्रबोधन करतोय किंवा ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथं मी दाखवत आहे. तर खूप आवाज येत आहे, गर्दी खूप होत आहे. तर बघा, पूर्ण करा हा व्हिडिओ. हा, चला चला, मी घेत आहे, चला. पहा, ते मंडप आहे बघा आणि ते लांब दिसायली ती गौतम बुद्धाची मूर्ती आहे. हे मंडप आहे, खूप असं भव्य दिव्य असं हे धम्म परिषद आहे. 12 डिसेंबर भारतीय बौद्ध महासभा सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या निमित्तानं हे अशी धम्म परिषद आहे. तर हो का बघा. हे शांती वन विपश्यना बुद्ध विहार आणि काजळा फाटा गोला पांगरी हे अशी पाटी आहे आणि इकडं धम्म परिषद आहे. तर आता सुरू होत आहे. तर पूर्ण हा व्हिडिओ करा बघा. हां.
भैयासाहेब आंबेडकर यांची ही जयंती ते साजरी करतात आणि विशेष म्हणजे म्हणजे धम्म परिषद करून या 17व्या धम्म परिषदेनिमित्त ज्या ज्या श्रद्धावान उपासकांनी भिक्खू संघाला भोजन दान दिलं आहे.
बघा ऐका.
म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, दानं ठाणं मनुष्यानं दानं दुर्गती निवारण.
असं माळरान आहे आणि इकडे 1-1.5 किलोमीटर काजळा गाव आहे.
दान पारमितामध्ये दान म्हणून जे काही भिक्खू संघाला सकस असं दान पुण्यकर्म केलं.
हे असं हे आहे बघा लोकेशन. तर आता धम्म परिषद होत चालू आहे. खूप असं सुंदर असं वातावरण आहे, माळरान आहे आणि इथं धम्म परिषद खूप चांगली होत आहे. तर मी पूर्ण दाखवत आहे. तर खूप असं मोठा परिसर आहे, हो का, बघू शकताय. हो का, इकडं आणि इकडं धम्म परिषद आपली आता येत आहे. खूप असं चांगलं आहे बरं का. <laughs> हां, तो का गाणे लावलेत बाबासाहेबांचे, ऐकू यायलेत का? किती चांगले आहेत बरं गाणे, <laughs> आहे ना? चला, रोजाचा कार्यक्रम व ही होत आहे. भंतेजी आलेली आहेत. तर खूप असं हे मोठं होत आहे. तर सर्व भिक्षू भंतेजी आलेले आहेत आणि हे असं इकडं पुतळा आहे.
आता हे धम्मरोजन व पंचशील झेंडा हा फडकवल्यानंतर इथून मग धम्म परिषदला सुरुवात होईल. झेंड्याचं हा फडकवणी होत आहे.
Hello, hello, hello.
Panchsheel झेंड्याची फडकावणी होत आहे. हा, व्हिडिओ, व्हिडिओ. <laughs> कोण्या गावचं? वा, वा, वा.
बोलो भगवान बुद्ध की आंबेडकर की
जय। जय। विजय असो। बघा, फडकावत आहे. विजय असो। विजय असो। गौतम बुद्ध यांची मूर्ती आणि हे असं खूप असं ही छान आहे. इकडं रस्ता आहे, तो का गाड्या चाललेल्या इथंही आहे. हो का, हो का, इकडं पण आहे दुसरी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती आहे. पुन्हा तिसरी ही मूर्ती दाखवत आहे, तर बघा. तर बघा, लय मन प्रसन्न होत आहे, लय चांगलं वाटत आहे. तर बघा, इथं बी बघा गौतम बुद्धाची, हो का, इथं वेगळीच आहे बघा कशी आहे. तर फक्त बघत राहावा. आणि इथं गौतम बुद्धाला पहिलं प्रवचन ज्ञान प्राप्ती झाली वाटतं. आणि हे गौतम बुद्ध आणि इथं सगळे बारके बारके भंतीजी बसलेले भिक्षू त्या काळातील बघा, पाच बसलेली आहे इथं. आणि इथं सुजाता नावाची महिला, गौतम बुद्ध आणि हे म्हणजे तवाची बघा भिक्षू म्हणजे आपलं सुजाता नावाची महिला वाटतं खीर देत आहे. हो का, बघा, बघू शकताय, मी दाखवतो. हो का, बघा, सुजाता नावाची महिला गौतम बुद्धाला खीर देत आहे. ही असं आहे बघा, असं खूप ही मोठं आहे. हो का, आणि इथं भंतीजी हे बारके बारके हे असं करून बसवले. हे गौतम बुद्ध त्यांना प्रवचन देत आहे. इथं पिंपळाचं झाड आहे. इथून भिक्षू हे चाललेत आहे. आता इथं धम्म परिषद होत आहे आणि सगळे भिक्षू चाललेले आहेत इथं. बघा, बघू शकता. हो का? हो का? हो का?
बघा. जय भीम बाबा, <laughs> जय भीम, जय भीम. व्हिडिओ व्हिडिओ आहे, व्हिडिओ. <laughs> बघा, खूप असा मंडप मोठा आहे, खूप चांगला आहे. शांती वन विपश्यना बुद्ध विहार, सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचे जयंती निमित्तानं खूप अशी मोठी भव्य भव्य दिव्य अशी जयंती होत आहे, धम्मपरिषद होत आहे. तर बघा. बघा, खूप छान वाटत आहे, मस्त वाटत आहे. आता भंतीजीचं आगमन झालेलं आहे. आता त्यांचं प्रवचन सुरू होईल, सुरुवात होईल. तर बघा हां. वा, बघा, गौतम बुद्ध यांची मूर्ती किती खूप मोठी आहे, किती छान आहे. तर बघा, खूप मनाला असं प्रसन्न करून सोडणारी आहे. गौतम बुद्ध यांची मूर्ती आहे, तर खूप छान आहे. इथं रमाई माता, बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आहे, वरील छत्री आहे. आणि ते मग दाखवलेलं सुजाता नावाच्या म्हणजे खीरदान दिलेलं व भिक्षूंचं ते गौतम बुद्धांचं प्रवचन केलेलं, हे असं आहे लोकेशन. आणि इकडं धम्म परिषद आहे. असं म्हणजे लोकेशन खूप छान आहे. जय भीम, जय भीम. वा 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 वा. चला ना, कुठून आले, कोणत्या गावचे? काजळाचे. वा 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 वा. हे इकडं आहे का काजळा गाव? हां, बरोबर. किती लांब आहे, किती किती किलोमीटर आहे?
4.
4 किलोमीटर आहे का काजळा गाव? आणि मला वाटलं हे रोड हायवेलाच आहे काय की वाटलं काजळा गाव. हां.
4 किलोमीटर.
का आणि तालुका कोणता आहे याला?
जालना.
तालुका जिल्हा जालना आहे ना? वा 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 वा. जय भीम, जय भीम, जय भीम. वा वा वा, <laughs> बरं आहे. तर चला, आपण पण वंदन घेऊया. चला.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā
Bodhicetiyaṃ namāmi, vandāmi cetiyaṃ sabbaṃ.
काजळा फाटा या ठिकाणी सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर साहेब यांच्या 113व्या जयंतीच्या निमित्तानं आपण गेल्या 20 वर्षापासून सालाबादाप्रमाणे सूर्यपुत्र यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला सार्वजनिक स्वरूप प्राप्त व्हावं, प्रत्येक समाजाला सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर साहेब यांचं जे कार्य आहे, हे कार्य समाज माध्यमामध्ये घराघरामध्ये पोहोचावं या हेतूने गेल्या 20 वर्षापासून आपण शांतिवन बौद्ध विहार काजळा फाटा या ठिकाणी भव्य धम्म परिषदेचं आयोजन करत असतो आणि करत आहोत आणि आजही हा कार्यक्रम आपला धम्म परिषदेचा संपन्न होत आहे. सगळ्यांनीच येऊन आपल्या भिक्खू संघाचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. सर्व महिला मंडळ, बाहेर गावून आलेलं महिला मंडळ असेल, काजळा येथील महिला मंडळ असेल, गोलापांगरी येथे असेल, जिल्ह्यातून जिल्हाभरातून आलेलं जे महिला मंडळ आहे, या सर्व श्रद्धा संपन्न बौद्ध उपासकांना माझी अशी विनंती आहे की कोणीही मागं न थांबता, आपलं भाग्य आहे की एवढा मोठा भिक्खू संघ आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभलेला. यांचं जे कार्य आहे, त्यांची जयंती साजरी करत असताना की जसे बाबासाहेबांची आपण जयंती साजरी करतो, बाबासाहेबांचे विचार मांडतो, बाबासाहेबांचा इतिहास रमाईच्या कार्यामुळे, त्यागामुळे पूर्ण होत नाही. त्याच अनुषंगाने बाबासाहेबांचं अधुरं राहिलेलं जे कार्य आहे ते पूर्ण करण्यासाठी यशवंतराव उर्फ भैयासाहेब आंबेडकर.
का तुम्ही आम्हाला सांगता, बोला बरं. आम्हाला तर वाटतं तुमचंच आम्ही ऐकावं, कधी आमचंच ऐकतो, पण आता तुम्ही जर बघा, बिलकुल.
पहिले जे भंतेजी बोलणार आहेत, तर ते भंते बोधानंद आहेत, तर अमरावतीहून आहे. तर त्यांना ही सूचना आहे की आजच्या या 17व्या धम्म परिषदेनिमित्त आपले धम्मदेशना द्यावी, अशी त्यांना सूचना आहे.
कोण होता त्याचा? जसा बाबासाहेब बुद्धिवान होता, तसा तो नथू गोडसे बुद्धिवान होता. कोणाला मारता येत नव्हतं, तो लयच बुद्धिवान होता. बाबासाहेबांना त्याला गांधीचे, कोणाला? नथुराम गोडसेला. तुम्ही नथुराम गोडसे बघा कसा आहे तो. बाबासाहेब सारखा बुद्धिवान होता. <coughs> बाबासाहेब मंडाले पर्वतावर जातात आणि वंदन करतात. अरे, ही जी धम्म परिषद आहे आज इथली, ही धम्म परिषद माझ्या भारतामध्ये अशा धम्म परिषदे भरल्या पाहिजेत. मी ती भरवीन किंवा त्याचा माझा धम्माचा प्रचार करीन, अशी प्रतिज्ञा त्या बुद्धाला वंदन करून बाबासाहेब खाली येतात. आणि खाली येता आल्यावर त्या पेंडलमध्ये बसलेले कोट्यावधीचे मोठा मोठा पेंडल आहे आणि त्या टेजवर बाबासाहेबाला येतात. आल्यावर बाबासाहेब म्हणतात, अहो हे बुद्ध माझ्या भारतातून आणले तुम्ही, माझ्या भारताला तुम्ही परत द्या. कोण म्हणतात? काय म्हणतात? माझ्या भारतात बुद्ध जन्मले, बुद्धाचा प्रचार भारतात झाला, बुद्धाचं ज्ञान भारतात प्राप्त झालं आणि बुद्धाचं निवारण पण, म्हणून भारतभूमी. त्यावेळेस तिथली ती धम्म परिषद 56ची अरंत भिक्षू होते आणि त्या अरंत भिक्षूमध्ये ते बाबासाहेबाला म्हणतात की बाबासाहेब, तुम्ही बाबासाहेब नाही. मग कोण आहेत तुम्ही? बोधिसत्व आहात. बोधिसत्वाची पदवी कुठे मिळाली बाबासाहेबाला? ब्रह्म देशामध्ये. अरंत भिक्षू. कोणते भिक्षू? आमच्या सारखे नाही बरं, आम्ही तुम्ही सारखेच आहेत, ठीक आहे नाही?
आदरानं म्हणता, दान देता. मोठ्या मोठ्या आजी, त्या आजीला काय कोणी देतं का नाही देतं पैसे, पण ती 5 रुपये टाकते आमच्या झोळीत. का टाकते? की तिची श्रद्धा. तर कारण आम्ही बाबासाहेब काम करतो आणि तुम्ही आम्हाला हात जोडता. का जोडता? की आम्ही 10 शिलाचं पालन पालन करतो म्हणून तुम्ही आम्हाला हात जोडता. तर तुम्ही जर 5 शिलाचं पालन केलं महिलांनो.
होत आहे. तरी सुपुत्र यशवंतराव उर्फ.
आता जेवण भोजन होत आहे. बघा बघा, बघू शकताय.